तो रिकामा असेल, कुणी उद्योजक नसावा, कुणी डॉक्टर नसावा, कुणी सरकारी नोकर नसावा, अशा प्रकारचं नियोजन आम्ही आखलेलं आहे.
तसेच बाबा, प्रभाग एक मधून आपला पुतण्या ही निवडणूक लढवायच्या इच्छुक. नमस्कार मंडळी, किल्ले धारूर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर आजपासून फॉर्म भरण्याची सुरुवात होत आहे. आपल्यासोबत धारूर शहरातील ज्येष्ठ काँग्रेसचे नेते माजी तथा आत्ताच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले प्रभाकर रावजी चव्हाण आहेत. आपण त्यांच्याशी आज बातचीत करणार आहोत. अं, त्यांना बाबा या नावाने ओळखले जाते. बाबा, धारूर शहरातील निवडणूक लागलेली आहे दोन हजार पंचवीसची निवडणुकीला आपण कशा प्रकारे पाहता या?
हो, या निवडणुकीला आपल्या धारूर नगर परिषदेमध्ये काम करणारा कुणीतरी नगराध्यक्ष असावा, काम करणारे नगरसेवक असावा. पूर्वीचे नगरसेवक आपल्याला निश्चितच बदलावेच लागतील, कारण आपण पूर्वीच्या नगराध्यक्षाचा जर कारभार पाहिला, पूर्वीच्या नगरसेवकाचा जर कारभार पाहिला तर मिलूजुली बघत असून कुठल्याही गावात रोड नाही, नाली नाही, मूलभूत सुविधा नाहीत किंवा कुठल्याही संडास किंवा मुतारी किंवा कुठल्याही प्रकारचा गावामध्ये विकास नाही. त्यामुळं आपल्याला निश्चितच आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे एक चांगला आणि नौका नवाट म्हणजे जो की नगरपालिकेमध्ये कमीत कमी चार तास सकाळी आणि चार तास संध्याकाळी तो बसून राहील, जेणेकरून तो रिकामा असेल, कुणी उद्योजक नसावा, कुणी डॉक्टर नसावा, कुणी सरकारी नोकर नसावा, अशा प्रकारचं नियोजन आम्ही आखलेलं आहे.
तसेच बाबा, प्रभाग एक मधून आपला पुतण्या ही निवडणूक लढवायच्या इच्छुक पण आहे, तर ह्या संदर्भात थोडं माहिती द्या जनतेला.
तो माझा पुतण्याच आहे दुसरा बी. पहिला जो बालू चव्हाण आहे या माणसाने कुणालाही आम्ही मोप त्याला निवडून दिलं, परंतु त्यानं कामामध्ये निष्क्रियता असल्यामुळे, तो स्वार्थी माणूस असल्यामुळे त्याने विकासामध्ये कुठल्याच प्रकारचं लक्ष दिलेलं नाही. नगराध्यक्ष आणि तो मिलीभगत करून स्वतःचा विकास साधलेला आहे.
अ, धारूर नगर परिषदेसाठी नगराध्यक्ष म्हणून तुम्हाला कोणता चेहरा योग्य वाटते धारूर शहरासाठी?
जो कुणी राष्ट्रवादी पक्ष निर्णय घेईल, मी राष्ट्रवादी पक्षाचे प्रमुख माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाशदादा सोळंके यांना सुद्धा पण एक सूचना केली की बाबा इथं एक फ्रेश चेहरा द्या, ज्याला चोवीस घंटे नगरपालिकेमध्ये बसण्याची त्याला वेळ असावा, तो कुठला उद्योजक नसावा किंवा डॉक्टर नसावा किंवा कर्मचारी नसावा, कारण त्याला घरची कामं करून नगरपालिकेची कामं जनतेची करता येत नाहीत. म्हणून फ्रेश असा नवा चेहरा त्यांच्या त्यांच्या पारखीने त्यांनी द्यावा अशी मी दादाकडे मागणी केलेली.
धारूर शहराचं गेल्या कित्येक वर्षापासून फक्त पाणीवरती राजकारण चालू आहे. ह्या राजकारणाला आता तरी कुठं ना कुठं बदल होईल का?
निश्चितच आता माजलगाव मतदारसंघाचे आमदार यांनी पासष्ट कोटीची जे पाण्याची व्यवस्था आणलेली आहे, काल परवाच शिवाजी चौकामध्ये त्यांनी पाईपलाईन करून पाणी सुद्धा सोडून लोकांना दाखव, टाकीमध्ये पाणी त्यांनी आता निश्चितच सोडलेलं आहे आणि त्यामुळं धारूरमध्ये प्रकाशदादाच्या मोठ्या फंडातून किंवा प्रकाशदादांना मुंबईहून जे पैसे आणले त्या पैशातून पाण्याचा प्रश्न निश्चितच धारूरवासियांसाठी मार्गी लागेल.
अजून धारूर शहराची समस्या आहेत, जसे घनकचरा झालं, व्यवस्थापन, नाली झालं, रस्ते झालं, यावरती गेली अनेक वर्षापासून कामं झालेली नाहीत असं जनता म्हणते. त्या संदर्भात आपलं काय मत आहे?
निश्चितच या पूर्वीच्या नगराध्यक्षांनी किंवा जे नगरसेवक असतील त्यांनी सुद्धा कुठल्या प्रकारचा ठराव घेतला नाही किंवा नगराध्यक्षाला सुद्धा सूचना केल्या नाही आणि नगराध्यक्ष सुद्धा माजी नगराध्यक्ष स्वरूपसिंग हजारी हे स्वतः डॉक्टर असल्यामुळे तो भूलतज्ञ आहे आणि त्यामुळं त्यांच्याकडं अनेक पेशंटची गर्दी असते, त्यांना त्याच्यातून वेळ मिळत नाही आणि म्हणून त्यांना उभं त्यांना नगरपालिका त्यांच्या ताब्यात न देता कुठल्या तरी एका चांगल्या व्यक्तीचा फ्रेश चेहरा जो की चोवीस घंटे रिकामा राहील अशा माणसाला त्यांनी नगर नगराध्यक्ष म्हणून नेमावं.
आता प्रभागामध्ये निवडणूक ल- होतच आहेत सगळ्या, पण तसेच आता प्रभाग एक मधून विकी चव्हाण हे तुमचा पुतण्या आहे, ते पुढे जात आहे निवडणुकीला पहिल्यांदाच, तर त्या निवडणुकीसाठी त्याला आशीर्वाद रूपे
जनतेला विनंती करणार आहे की बाबा नगरसेवक आपला बदला आणि पहिला नगरसेवक आपण दहा वर्ष त्याला संधी दिली, परंतु त्या नगरसेवकानं कुठल्याही प्रकारचा गल्लीमध्ये विकास केलेला नाही, नालीचे काम नाही किंवा मूलभूत सुविधा दिलेल्या नाहीत, पाण्याचा प्रश्न सोडवलेला नाही. त्यामुळे निश्चित विक्की चव्हाण यांना राष्ट्रवादी पक्षाचं तिकीट निश्चित मिळतं मिळेल अशी अपेक्षा करू आणि दादाला निश्चितच आपण नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये विक्की चव्हाण यांना घड्याळ या चिन्हावर शिक्का मारून प्रचंड विजयी मतानं विजयी करावं एवढी विनंती मी करणार आहे.
तसेच आपल्यासोबत अजून काही इथं जनता आहे, जनतेशी आपण बोलू. अं, नाव काय आपलं?
चंद्रकांत बापूराव चव्हाण.
आपण प्रभाग कोणते आहेत? एक मध्ये प्रभागामध्ये उमेदवार कोणता असावा, फ्रेश चेहरा कसा असावा?
आमच्या एक मध्ये फ्रेश उमेदवार राहावा आणि नगर पर नगर परिषदेमध्ये स्वच्छ आणि धुतल्या तांदळासारखा नगराध्यक्ष राहावा.
आतापासून जितके नगराध्यक्ष झाले त्यात असा नगराध्यक्ष नव्हता का ज्यानं काम केलंय?
नाही, काम तर सगळ्यांनीच केलं, कुणी कमी केलं कुणी जास्त केलं तेच नाव सांगू शकत नाही, तरी पण चांगला आणि नवीन चेहरा नगर परिषदला द्यावा.
आता धारूर शहरामधील दोन हजार पंचवीस ची नगरपालिका निवडणूक होत आहे. अजून हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल अथवा भाजपा असेल यांच्याकडे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार डिक्लेअर झालेले नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी फक्त शरदचंद्र पवारचा उमेदवार आहे, फिरत आहेत ते. किती त्रि त्रिशंकू लढत होणार आहे या चौरंगी लढत आहे?
त्रिशंकू लढत होणार आहे.
चाल काँग्रेसचे नेते तसाच आता प्रवेश केलेले प्रभाकररावजी चव्हाण व धारूर शहरातील प्रतिष्ठित नागरिक. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी महान्यूज वार्ता मराठी लाईव्हला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.